मी तुमचा टॅटो काढणार आहे माझ्या छातीवर.
नाही रे, आई वडिलांचा फोटो काढायचा येतं, माझा नका काढू.
बाबा तुम्ही आमच्यासाठी आधारस्तंभ आहे.
नाही नाही, आई वडिलांचे फोटो काढायचा तर खरंच सॉरी म्हणतो मी, पण आई वडिलांचे फोटो काढा ज्यांनी तुम्हाला जन्म दिला आहे. हॅलो,
हा बाबा, जय tiger.
This call is now being recorded.
जय टायगर.
बाबा गोरख मुके बोलतोय, जामनेर तालुका कुंभारीमधनं.
बोला ना.
आपल्या धनराज भाऊने नाही का इथं शिबिर ठेवलं होतं जामनेरमध्ये बघा.
हो हो,
हा, तर तिथं आलो होतो, धनराज भाऊने कॉल केला होता ना.
करा शुभेच्छा वगैरे द्या, तिथे केक वगैरे कापा भाऊचा.
तर हो, केक वगैरे कापतो ना भाऊंचा. ऐका ना बाबा, मी आपल्या टायगर ग्रुपमध्येच म्हणजे टायगर ग्रुपचंच काम करतो.
हम्म
आमच्या गावात जर कोणाला अडचण आली तर मदत वगैरे करतो.
हम्म
आणि मी म्हणजे माझ्या इन्स्टा IDला पण टाकलंय की बिग फॅन HRISHIKESH BABA BHANDARKAR म्हणून. म्हणजे मला तुमची जास्त आवड आहे, कारण मी तुमचे व्हिडिओ वगैरे बघतो ना,
धन्यवाद धन्यवाद भाऊ.
मला तुमची आवड आहे.
अरे पण आपलं कोणी फॅन नसतं रे, आपले सगळे भाऊ असतात.
तुम्ही बाबा, तुम्ही माझे मोठे भाऊ आहे.
तू अर्ध्या रात्री फोन कर, तुला काही अडचण आली मला अर्ध्या रात्री फोन कर, मी आहे तुझ्यासाठी.
आणि बाबा ऐका, मी तुमचा टॅटो काढणार आहे माझ्या छातीवर.
नाही रे, आई वडिलांचा फोटो काढायचा येतं, माझा नका काढू.
बाबा तुम्ही आमच्यासाठी आधारस्तंभ आहे.
नाही नाही, आई वडिलांचे फोटो काढायचा तर खरंच सॉरी म्हणतो मी, पण आई वडिलांचे फोटो काढा ज्यांनी तुम्हाला जन्म दिला आहे, ज्यांनी तुम्हाला इथपर्यंत आणलं, जे तुमच्यासोबत कायम राहणार आहेत त्या लोकांचे फोटो काढायचे आहेत, माझा नको प्लीज.
चालेल. बाबा ऐका ना,
माझं प्रेम असं पण राहील तुमच्यावरती.
बरं बाबा ऐका, मी आपल्या माझ्या बड्डेला आहे ना 24 फेब्रुवारीला माझ्या गावात कार्य आपलं शिबिर ठेवतोय टायगर ग्रुपचं.
ठेव ठेव ते आपला धनराज भाऊ मला कॉल करतो, मी तुला गायडन्स करतो.
तर म्हणजे काय अडचण आली तर तुम्ही फक्त माझ्या पाठीशी राहा. चालतं चालतं.
ओके,
आणि म्हणजे तसे माझ्या गावात कोणाला ॲक्सिडेंट वगैरे काही अडचण आली तर त्यांना मदत लागली तर तसं मी तुम्हाला कॉल करत जाईल बाबा.
100% कर.
चालेल चालेल. माझा नंबर सेव्ह करा, गोरख मुके म्हणून.
घे काळजी घे. ते टॅटू वगैरे नको काढू बरं का.
नाही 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 नाही, गोरख मुके कुंभारी.
काय नावाने सेव्ह करू? ठीक आहे, करतो.
चालेल.
गोरख,
जय हो, ठेव बाबा, जय टायगर.
जय टायगर.